जर तुमचं ration card हे जर का केसरी शिधापत्रिकेचा म्हणजे केसरी शिधापत्रिका असेल तुमच्याकडे आणि जर तुम्ही केसरी शिधापत्रिका धारक असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट सांगणार आहे. परंतु या अपडेटबद्दल बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये, बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे आणि कन्फ्युजन असं आहे की खरंच रेशन कार्डवर पैसे मिळणार आहेत का आणि जर मिळणार असतील तर किती मिळणार आहेत, प्रामाणिकपणे सांगा. दुसरा मुद्दा बघा, एक महत्त्वाची तुम्हाला सर्वात व्हिडिओच्या सुरुवातीला जे गोष्ट सांगतो आहे की हे जे काही रेशन कार्डवर जे पैसे देण्याचं जे सरकारचं धोरण आहे तर एक्झॅक्टली ते आहे काय, मी एकदा तुम्हाला एका मिनिटाच्या आत सांगतो आहे की ज्या ठिकाणी म्हणजे पूर्वी शेतकऱ्यांच्या जे आत्महत्याग्रस्त जे काही जिल्हे होते किंवा ज्या ठिकाणी अन्नधान्यांचा पुरवठा कमी असतो किंवा कुठल्याही अन्य कारणामुळे जर तिथे ration card जर का शासन देऊ शकलं नाही तर अशा ठिकाणी रेशन ऐवजी त्या जे काही केसरी शिधापत्रिकाधारक जे लाभार्थी असतात तर त्या लाभार्थ्यांना शासन DBT मार्फत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या DBT मार्फत त्यांना पैसे देतं, DBT. परंतु आता या संदर्भात एक GR पुढे आलेला आहे आणि तो GR हीही तुम्हाला सुरुवातीला सांगतोय, सर्व जिल्ह्यांसाठी ही जे काही मी आत्ताची गोष्ट सांगवली ती लागू नाही, कोणत्या जिल्ह्यांसाठी लागू आहे ते पहिल्यांदा सांगतो, म्हणजे तुमच्या मनामधला सर्व प्रश्नच क्लिअर होईल. बघा, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील सर्व जिल्हे, परंतु नागपूर विभागातील फक्त वर्धा जिल्हा, नागपूर विभागातील वर्धा जिल्हा APL केसरी शिधाधारक जे काही शिधापत्रिकाधारक आहेत तर त्या शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम जी आहे हस्तांतरित करण्याच्या बाबतीत हा GR जे आहे आलेला आहे. पण आता एक गोष्ट महत्त्वाची आहे, एक्झॅक्टली किती रुपये मिळणार आहेत, 150 रुपये मिळणार का 170 रुपये मिळणार? असं नाही, काही लोक चुकीच्या पण बातम्या देतात की इतके एवढे हजार भेटणार तेवढे हजार भेटणार. अजिबात अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला खात्रीलायक जर माहिती असेल आणि एकदम तुम्हाला संपूर्ण सविस्तर पद्धतीने जर का समजून घ्यायची असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलवर मी तुम्हाला त्या पद्धतीने माहिती देणार आहे आणि नेहमीप्रमाणे आपण एक प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बघा की आता एक काही गोष्टी आहेत बघा, तर त्या मी तुमच्या पहिल्या क्लिअर केलेल्या आहेत. पहिलं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा की संभाजीनगर विभागातील, हे बघा थोडंसं मी झूम करतो म्हणजे तुमच्या मनामधली जी शंका आहे ती एकदा क्लिअर झाली ना म्हणजे मग मला पुढे जाता येईल. मी परत सांगतो आहे की काही लोकांना रेशन कार्डऐवजी पैसे मिळणार आहेत, पण पैसे कुणाला मिळणार आहे, सर्वांनाच मिळणार का? नाही. APL केसरी शिधापत्रिकाधारक म्हणजे ज्यांच्याकडे केसरी शिधापत्रिकाधारक आहेत, ज्यांनी ऑलरेडी एक फॉर्म असतो बघा, तो फॉर्म भरलेला असेल तुम्ही यापूर्वी रेशन कार्डच्या जाऊन दुकानामध्ये आणि तुम्ही DBT पण केलेली असेल तर तुम्हाला हे पैसे मिळतील. अन्यथा जर भरलेलं नसेल तर तो फॉर्मचा एक नमुना असतो. असं नाही की हे जे काही पैसे देण्याची जी सुरुवात आहे ती आत्ताच चालू झालेली आहे म्हणजे किंवा आत्ताच चालू होणार आहे असं नाही आहे. 2023पासून अशा प्रकारचे जे काही पैसे जे आहे काही काही ठिकाणी महाराष्ट्र शासनाद्वारे रेशन कार्डच्या ऐवजी दिल्या जातात, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. पण आता सध्या नवीन GRच्या नुसार जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजीनगर या विभागामधील आणि अमरावती विभागातील सर्व जे आहे जे काही जिल्हे आहेत तर ते आणि तसेच नागपूर जिल्ह्यामधला जे आहे, नागपूर विभागामधला जो आहे तर वर्धा जिल्हा हे पकडलेला आहे. म्हणजे एकूण या तीन ठिकाणी, पण नागपूरमधील फक्त वर्धा जिल्हा, तर या ठिकाणी जे आहे अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम दिली जाणार आहे. आणि सुरुवातीला सांगतोय 170 रुपये प्रति लाभार्थी बरं का, प्रति लाभार्थी. मग घरामध्ये एक लाभार्थी असेल, दोन लाभार्थी असतील, तीन असतील, तर प्रति लाभार्थी 170 रुपये एवढी रोख रक्कम डायरेक्ट DBTद्वारे त्या लाभार्थीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात हा GR आहे. परंतु काही अशा लाभार्थ्यांच्या जे काही त्यांच्या मनामध्ये असा पण एक काही लोकांच्या मनामध्ये डाऊट आहे की 170 आहे का 150 आहे, तर 150 जे आहे पूर्वी होती, आता 150च्या ऐवजी 170 रुपये मिळणार आहेत, हे तुमच्या मनामध्ये आता क्लिअर असायला पाहिजे. आणि एका लाभार्थ्याला मिळणार आहेत, मग जर जास्त लाभार्थी असतील तर त्याप्रमाणे मग पैसे मिळतील, मग जेवढे लाभार्थी असतील त्याप्रमाणे. एकदा थोडंसं मी आता GR जो आहे तुम्हाला थोडा स्क्रॉल करून दाखवतो, म्हणजे तुमच्या मनामधला जो काही जे काही डाऊट आहे तो सर्व क्लिअर व्हावा. बघा, महाराष्ट्र शासन अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यामार्फत हा GR जो आहे काढण्यात आलेला होता. आता याच्यामध्ये संपूर्णच क्लिअर सांगितलेलं आहे बघा. आता मी संपूर्ण GRचं जे काही मी तुम्हाला क्रक्स आहे म्हणजे जे काही सार आहे तर तो मी क्लिअरच केलेला आहे पहिल्यांदाच. बघा, विभागाच्या दिनांक 28 फेब्रुवारी 2023 रोजी जी ही योजना जी काही चालू झाली होती तर त्यावेळेस मात्र एक लक्षात ठेवायचं आहे, किती रुपये मिळायचे माहिती आहे? फक्त 150 रुपये मिळायचे. किती? 150 रुपये. इथे दिलेली पण असेल बघा एक रक्कम, ती 150 रुपये. हे बघा 150 रुपये त्यावेळेस मिळायचे बरं का, म्हणजे 2023ची घटना सांगवली मी तुम्हाला. हे बघा इथे दाखवतोय तुम्हाला, जस्ट वेट. हे बघा 150 रुपये मिळायचे. परंतु आता जर आपण विचार केला म्हणजे आता नवीन त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे आणि ही पण चांगली गोष्ट आहे की आता जे काही 14 जिल्हे आहेत वगैरे त्याच्यामध्ये जे नवीन जे काही वाढ झालेली आहे तर ती झालेली आहे बघा 170 रुपये. हे बघा प्रतिमहा प्रति लाभार्थी 170 रुपये. तर ही जी काही अपडेट आहे तर ही अपडेट फक्त त्याच लाभार्थ्यांसाठी आहे जे संभाजीनगर विभागातील किंवा जे अमरावती विभागातील किंवा जे नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यामधील असेल, केशरी शिधापत्रिकाधारक असतील त्यांच्यासाठी आता तिथे काही कारणास्तव रेशनच्या ऐवजी त्यांना पैसे देण्यात येणार आहेत शासनाकडून. ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. यावर जर तुम्हाला कोणी अशा पद्धतीने माहिती सांगत असेल जास्त बढून चढून की म्हणजे एवढे हजार मिळणार तेवढे हजार मिळणार, तर अजिबात चुकीच्या अफवांवर लक्ष ठेवू नका किंवा त्यावर लक्ष द्यायचं नाही. कुठल्याही प्रमाणे जर तुम्हाला जर का कुठल्याही प्रकारचे जर अशा प्रकारे जर का कोणची जर काही न्यूज आले अपडेट वगैरे तर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे देतोच, पण तशी काही गोष्ट नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो आहे आणि शेवटला पण तेच सांगतो आहे की ही जी काही योजना आहे किंवा या प्रकारची जी काही संकल्पना आहे तर ही काही नवीन नाही आहे, फक्त याच्यामध्ये अपडेट हीच आहे. आता कुठे कुठे भेटणार आहे आणि कोणाला भेटणार आहे आणि वाढीव किती झालेला आहे 170 रुपये. हे संपूर्ण या 2-3 गोष्टी ज्या आहेत तुम्हाला एकदम स्पष्टपणे सांगाव्याशा मला वाटलं, त्यामुळे खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की हा जो GR आहे हा नवीन GR आलेला आहे आणि या नवीन GRमधून जे आहे या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणचे जे काही जिल्हे आहेत तर तेवढ्याच ठिकाणी जे आहे DBTच्या मार्फत जे आहे त्याला आपण म्हणूयात 170 रुपयाचा प्रति लाभार्थी जे आहे जे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होणार आहे त्यांना. आणि या संदर्भात कुणाला काहीही शंका असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.